शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी बळीराम गाडेकर. आज आपण दिनांक 14 सप्टेंबर ते दिनांक 18 सप्टेंबर या कालावधीमध्ये राज्यात एकूण हवामान कसे राहील त्या बाबतीत आपला सविस्तर अंदाज स्टेप बाय स्टेप देत आहे. तर करूया सुरुवात. तर शेतकरी बंधूंनो, आपल्याला दिनांक 13 सप्टेंबर रोजी इथे बंगालच्या समुद्रामध्ये एक कमी दाब क्षेत्र निर्माण झालेलं दिसेल आणि याची वाटचाल इकडे ओडिसा, छत्तीसगड, इकडे ते आंध्र प्रदेश, तेलंगणा या मार्गे हे कमी दाब क्षेत्र दिनांक 14 सप्टेंबर रोजी पूर्व विदर्भ आणि दक्षिण मराठवाडा या दोन विभागामध्ये दाखल होईल आणि त्यामुळे पूर्व विदर्भातील गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया आणि भंडारा या चार जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस होईल आणि मराठवाड्यातल्या दक्षिण मराठवाडा जो आहे त्यामध्ये नांदेड, लातूर, धाराशिव आणि काहीसा हिंगोलीचा भाग या चार जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस होईल दिनांक 14 सप्टेंबर रोजी. त्यानंतर ह्या कमी दाब क्षेत्राची वाटचाल पुढे आपल्याला दिनांक 15 सप्टेंबर, 16 सप्टेंबर आणि 17 सप्टेंबर संपूर्ण पूर्व विदर्भ तसेच पश्चिम विदर्भ, इकडे मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, कोकण किनारपट्टी म्हणजेच दिनांक 15 सप्टेंबर ते दिनांक 17 सप्टेंबरपर्यंत आपल्याला ह्या कमी दाब क्षेत्राचा प्रभाव संपूर्ण महाराष्ट्रावरती दिसेल. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र ह्या आणि कोकण किनारपट्टी सगळीकडेच 15, 16, 17 सप्टेंबर हे 3 दिवस मध्यम ते जोरदार पाऊस पाहायला मिळेल. त्यानंतर ह्या कमी दाब क्षेत्राची वाटचाल दिनांक 18 सप्टेंबर रोजी इकडे MPकडे राहील. त्यामुळे 18 सप्टेंबर रोजी आपल्याला फक्त उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव या जिल्ह्यामध्ये तसेच पश्चिम विदर्भातील अकोला, अमरावती या जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस पाहायला मिळेल. त्यानंतर दिनांक 19 सप्टेंबर आणि 20 सप्टेंबर महाराष्ट्रामध्ये पावसाच्या प्रमाणामध्ये आपल्याला घट झालेले दिसून येईल, म्हणजेच नुसते महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण राहील. तर शेतकरी बंधूंनो, हा होता आपला दिनांक 14 सप्टेंबर ते दिनांक 18 सप्टेंबरपर्यंत राज्यामध्ये एकूण हवामान कसे राहील त्या बाबतीतला सविस्तर अंदाज. शेतकरी बंधूंनो, आपण दिनांक 7 सप्टेंबर ते दिनांक 13 सप्टेंबर या कालावधीमध्ये राज्यात एकूण हवामान कसे राहील त्या बाबतीतला अंदाज मागच्या व्हिडिओमध्ये दिलेला आहे. तर शेतकरी बंधूंनो, आज इतकेच. नमस्कार.